नमस्कार, मी मानवतावादी विचारधारा न्यूज चॅनलसह पुसद आणि आज आपण SDPO कार्यालय पुसद इथे आलेलो आहोत आणि भारत मुक्ती मोर्चा राष्ट्रीय पिछडा वर्ग OBC मोर्चाच्या वतीने आज रितसर असं निवेदन दिलेलं आहे आणि कलम 19चा हनन जे बामसेफचं राष्ट्रीय अधिवेशन कडक होती ओडिशा येथे होणार होतं, परंतु तो अधिवेशन इथल्या व्यवस्थेनं ओडिशाचं सरकारने होऊ घातलेलं होतं, परंतु ते होऊ दिलं नाही. परंतु तरी देखील आज त्यांच्या या आंदोलनाला आज निवेदन म्हणून आणि संघर्षाची लढाई म्हणून आज माननीय बंडूभाऊ गंगावणे हे आज निवेदन दिलेलं आहे. मी बंडूभाऊ गंगावणे यांना विचारेल की हा आंदोलन तुम्ही किती चरणामध्ये करणार आहे आणि कशा पद्धतीने करणार आहे?
या आंदोलनाचे माननीय वामन मेश्राम, जे की आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, राष्ट्रीय बहुजन क्रांती मोर्चा या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या चार टप्प्यामध्ये हे आंदोलन आम्ही त्यांनी घोषित केलेलं आहे. आणि त्याचा पहिला टप्पा 7 जानेवारी रोजी महामान्य राष्ट्रपती यांना आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन देण्याचा तो एक पहिला टप्पा होता. आणि आजचा दुसरा टप्पा जो आहे, धरणे प्रदर्शन, जिल्ह्याच्या ठिकाणी धरणे प्रदर्शन करून हा दुसरा टप्पा संपूर्ण देशामध्ये आज संपन्न होत आहे. त्याचाच एक भाग आम्ही पुसद जिल्ह्यामध्ये, जो संघटनेने जाहीर केलेला जिल्हा आहे, त्याचा एक भाग आम्ही आज पुसद जिल्ह्यामध्ये सुद्धा धरणे प्रदर्शन करत आहोत.
आज धरणे प्रदर्शनच्या माध्यमातून बंडूभाऊ गव्हाणे आणि भारत मुक्ती मोर्चाच्या सर्व युनिटने आज निवेदन दिलेलं आहे की आणि 22 तारखेला त्यांनी नागपूर येथे घेराव घालण्याचा देखील त्यांनी या निवेदनामध्ये तसं नमूद केलेलं आहे. नमस्कार, धन्यवाद बंडूभाऊ गंगावणे.
मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा आणि राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चाच्या वतीने ओरिसा कटक या ठिकाणी बामसेफचं 42वं राष्ट्रीय अधिवेशन आणि भारत मुक्ती मोर्चाचं 15वं राष्ट्रीय अधिवेशन हे होऊ घातलं होतं डिसेंबर 26 आणि 26 ते 30 डिसेंबर या दरम्यान. परंतु त्या ठिकाणच्या प्रशासनाने या अधिवेशनाला 2 महिन्यापूर्वी खरं म्हणजे परमिशन दिली होती, परंतु अचानकच 2-4 दिवस आधी ही परमिशन प्रशासनाच्या वतीने रद्द करण्यात आली. त्यामुळे या विरोधामध्ये खरं म्हणजे संविधानामध्ये आम्हाला आर्टिकल 19नुसार संघटन बांधण्याचा, आमचा विचाराचा प्रसार प्रचार करण्याचा, अधिवेशन घेण्याचा अधिकार असताना सुद्धा प्रशासनाच्या वतीने खरं म्हणजे आमच्या विरोधामध्ये खरं म्हणजे हे अधिवेशन घेऊ नये यासाठी त्यांनी विरोध केला. आणि म्हणून मग आम्ही राष्ट्रीय या सर्व संघटनांच्या वतीने चार चरणामध्ये खरं म्हणजे देश पातळीवर आंदोलन हे होऊ घातलेलं आहे. तर त्याचा आजचा हा दुसरा टप्पा जिल्हा स्तरावर धरणे प्रदर्शनाचा आणि या माध्यमातून या साऱ्या गोष्टीच्या विरोधामध्ये आम्ही माननीय SDPO यांना या बाबतीमध्ये हे निवेदन आम्ही या ठिकाणी सादर केलेलं आहे. तर या निवेदनाला राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीने खरं म्हणजे मी जाहीर समर्थन देतो आणि ज्या काही मागण्या आहे तर त्या मागण्या प्रशासनाच्या वतीने आम्ही राष्ट्रपतीपर्यंत पोहोचवणार आहोत आणि त्या आमच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा भविष्यामध्ये आम्ही उग्र आंदोलनसुद्धा करू. मी दिलीप जवादे, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद.